माझे नाव पंकज साधू लोखंडे, गाव जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझे एकूण क्षेत्र सात एकर आहे. त्यामध्ये दोन एकर याच्यामध्ये डाळिंबीचा प्लॉट आहे. त्यामुळे दोन एकरामध्ये एकूण सातशे झाडं आहेत. डाळिंबी धरायच्या अगोदर म्हणजे रेस्ट पिरियडला डाळिंबीमध्ये आपलं शेणखताबरोबर बेसल डोसमध्ये पॉलिसल्फेट हे हे खत वापरलेलं आहे. पॉलिसल्फेट प्रत्येक झाड अडीचशे ग्रॅम वापरलेले ते इतर दाण्यात म्हणजे इतर आपले दाणेदार दाणेदार डोस आहे त्याच्यामध्ये पॉलिसल्फेट हे अडीचशे ग्रॅम वापरलेले. डाळिंबीचा बहार धरल्यानंतर पाणी सोड पहिलं पाणी सोडल्यानंतर आपण डाळिंबीचा योग्य प्रमाणात फुटवा निघण्यासाठी व डाळिंबीची पांढरी मुळी चालण्यासाठी पिकॅसिडचा एकरी पाच किलो ह्याप्रमाणे दोन वेळा आपण वापर केलेला आहे. बाग बाग पूर्ण व्यवस्थित फुटल्यानंतर जिरा जिरा कळ्या अवस्थेत शंभर टक्के मादी कळी निघण्यासाठी सात पन्नास सात प्लस दोन टक्के झिंक याप्रमाणे हे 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 सर्व मिश्रण I C L कंपनीचं पाच किलोप्रमाणे एकरी तीन वेळा मी बागेत सोडलेलं आहे. हे सो हे सर्व सोडल्यानंतर I C L company सात पन्नास सात आणि प्लस दोन टक्के झिंक हे सोडल्यानंतर एक समान कळी व्यवस्थित आणि लांबडी कळी निघाली आणि एक समान बाग सेटिंग झाली. डाळिंब बागेस मॅकपॉस एकरी पाच किलो सोडल्यानंतर झाडांचे पाने लांब आणि झाडावरती काळोखी योग्य उत्तम प्रमाणात मिळाली. मॅकफॉस एकरी पाच किलो डोस याप्रमाणे आपलं लिक्विड सोडलेले बागेला तीन तीन वेळा सोडण्यात आलं. त्यामुळे बागेचा पानांचा आकार, पानांची लांबाई, काळोखी यामुळे पानांना पानांची संख्या जास्त मिळाली मिळाली आणि फळांचा पण आकार आणि कलरला पण जास्त प्रमाणात फायदा झालेला आहे. शेवटच्या टप्प्यात आठ शून्य सत्तेचाळीस I C L कंपनीचं एकरी पाच किलो याप्रमाणे आपण बागेत सोडलं. त्याच्यामुळे बागेला कसं असतं, शेवटच्या टप्प्यात बागेला कलर, साईज आणि गोडी ही चांगली येण्यासाठी आठ शून्य सत्तेचाळीस I C L कंपनीचं खूप मदत करतं. ते आता तुम्ही बघू शकता, शून्य आठ सोडल्यामुळे फळांचा कलर पण बघू शकता, साईज पण बघू शकता आणि गोलाई पण बघू शकता, किती प्रमाणात अशी शायनिंग आली फळावरती आठ शून्य सत्तेचाळीस सोडल्यामुळे.